अगे शेवंता, 2 वर्ष झाले आपल्या प्रेमाला, लगीन कावा करायला सांग.
अरे हळू उठ.
आय गय.
माझा बाप लय डेंजर आहे, मला भीती वाटते त्यांना सांगायची.
बरं ठीक आहे, उद्याच भेटतो तुझ्या बापाला आणि तुझा हात मागतो.
गप आलाय का? हात मागणार आहे माझा आणि नुसता हात घेऊन काय करणार?
अगं विंडोक, हात मागणार म्हणजे काय तुझा खांद्यातनं हात उपसून द्या म्हणणार नाही, लग्नासाठी हात मागणार, लगीन करायसाठी.
<laughs> माहितीये मला, गंमत करत होते.
बर बर ठीक आहे. बर तुझा बाप दिसतो कसा सांग, म्हणजे त्याचा फोटो बिटो कावा आजपर्यंत दाखवला नाहीस, प्रत्यक्षात पण कावा भेटवलं नाहीस.
माझ्या बापाला भेटलाच ना तर बघून गार होशील. आतापर्यंत 13 खून केलेत त्यांनी आणि 14वा खून तुझा करतील म्हणून नाही भेटवलं.
बर ठीक आहे, उद्याच येतो तुझ्या बापाला भेटायला, बघूया तुझा बाप किती डेंजर आहे. मी पण काय कमी आहे.
बरी ये हं, आता जाऊन पाया पडूया का मंदिरात?
बर बर चालेल, चल. इथं चप्पल काढ इथं. ए तुझा हात आलो लगेच.
लगेच ये.
हा ए बसणाऱ्या, काय बघतेस? भारी आहे ना?
होय होय
काय झाडी, काय डोंगार, काय हॉटेल, एकदम ओके मध्ये आहे ना समज?
होय होय.
आवडलं ना का? अरे भुसणाऱ्या, काय आवडलं? सकाळीच्या परत बघाय नाही तिच्याकडं, मजा आहे ती, कळलं का?
बर बर.
हा काय पुरगी, काय तिची केस, काय तिचं चालणं, ओके मध्ये आहे ना समज? अरे सकाळीच्या काय बघतीस त्या पुरगीकडे बुरट्या?
तू कोण मला विचारणार? मी बघीन नाही तर काय पण करीन.
अरे सकाळीच्या माझी प्रियस आहे ती, परत तिच्याकडे बघितलंस का नाही डोळं काढून गोट्या खेळून गोट्या.
वैभव सोड त्यांना.
अगं तुझ्याकडे बघत होती म्हातार, चुपून काढला जरा या वांग्याला.
अरे ते कोण आहेत माहिती का तुला?
कोण आहे ती? आता पिक्चर मधल्या का डायलॉग मार नको. तुमने जिसको पकडा है, जिसको मारा है वो मेरा बाप है.
<laughs> खरंच ते माझे 13 खून केलेले वडील आहेत.
वडील आहेत. काय वडील?
आक्रमण, तुला जीवन सोडत नाही.
पप्पा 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 त्याला मारू नका, माझं लय प्रेम आहे त्याच्यावर, मी नाही जगू शकत त्याच्याशिवाय.
काय उद्योग करतो देव?
HDFC मध्ये कामाला आहे.
अरे वा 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 वा, HDFC बँकेत आहेस वाटतं, भारीच की.
HDFC म्हणजे बँकेत नव्ह, HDFC म्हणजे हरिबा धोंडीबा फरसाना सेंटर मध्ये पुड्या बांधाय मी.
काय पोरे, हेच तर आम्हाला अजिबात पसंत नाही.
आओ पप्पा, पण तिथं त्याला जास्त पगार आहे.
किती पगार आहे रे तुला?
22,000 रुपये महिन्याला.
उंडगीच्या, मी माझ्या पोरीला पॉकेट मनी आणि खर्चासाठी महिन्याला 20,000 रुपये देतोय.
हा मग ती 20,000 धरूनच 22,000 सांगितले मी.
हरामखोरा, म्हणजे महिन्याला तू फक्त 2,000 रुपये कमी होतोय.
होय, 2,000 रुपये कमी होती.
पोरी, तू चल घरला, नाही 14 खून ह्याचाच करीन मी.
पप्पा तुमच्या पाया पडते, प्लीज आमच्या लग्नाला परवानगी द्या, मला याच्याशीच लग्न करायचंय.
ठीक आहे पोरी, तुझ्या खुशीसाठी दिली लग्नाला परवानगी. आजच्या आजच थोडक्यात लग्नाचा कार्यक्रम उरकूया.
Thank you thank you सासरी बुवा.
लाडा देऊ नका लगेच, अजून लगीन झालेलं नाही.
बर बर चालतंय, चला करूया ना मग लग्न.
ए म्हातारे, ही बघ लगीन करून आलो मी.
ए वैब्या कुत्र्या, मला बिन सांगता लगीन केलं ते?
अगे म्हातारे, तोंडाचा पट्टा चालू करू नको. आज जाण तांदळाचं माप ठेव जा, माप ओलडून तुझ्या नाचूनला आत येऊ दे.
आधी दोघं जण नाव घ्या.
ए शेवंता, घे नाव.
घेते की. कोरोनाच्या काळात सर्वांनी टोचली, तिला म्हणतात लस. वैभवरावांचं नाव घेते, माझ्या आजच सासू दिसते बिनशिंगाची म्हस.
अरे भटक भावाने, घरात यायच्या आधी माझी इज्जत काढतीस वी, पहिले वाटा लाग.
अगं आजी, ती मजेनं बोलली तसं.
मजेनं बोलली वी, थांब आता मी पण एक नाव घेते.
बर बर, घे नाव म्हातारे, तुझी पण इच्छा पूर्ण कर.
सुंदरी म्हणते ती मला लाडानं, आमच्या यांचं नाव घेते, हे नाच सुनाला नेली फोडानं.
ए थेरडे, तोंड सांभाळून बोल.
ए कुत्रे, तू आधी सुरुवात केल्यास, एका बुक्कीत टिंगुळाने गोलीगत.
ए म्हातारे, माहित आहे ब्रुसलीच्या वर्गात होतीस. हे चलात राहू दे माप वालटायचे. म्हातारे काय शान नाही, बुक्कीत उलटी करल काहीचा भरोसा नाही. चलात राहू दे माप बीप काय. अय म्हातारे, निवांत बसल्यास.
ए वैब्या, तुझ्या बायकोला ताकीद कर, मला उलट बोलत्या.
उलट बोलते म्हणजे काय, डोसकं उभं राहून बोलते काय?
अरे येड बांबू, उलट बोलत्या म्हणजे मला शिव्या देत्या, काय पण म्हणत्या.
काय सांगतेस?
ए डुचके, तू काय कमी शिव्या देतीस होय मला? लागलीस माझ्या नवऱ्याचे कान भरायला.
ए सटवे, तुला निहली मसनात, तुला माझ्या नादाला लागू नकोस, नाही लय दडदाय.
ए थेरडे, 4 दिवस राहिलेत तुझे, सुखानं जग की. कशाला उगीच माझ्या आणि माझ्या नवऱ्यामध्ये भांडणं लावतेस?
हा वैब्या, बघ तुझी बायको कशी करत्या, करते जा सप्पा जरा.
म्हातारे तू बघच आता, चांगली चुपून काढतो तिला. आलोच. काय गे भवाने, माझ्या आजीला काय म्हटलीस? थांब तुला धावतोच. या!
तोप तोप चांगली वळ उठ तर तोप, मला सटवी माग उलट बोलत्या. मारलीच का तिला?
अगं नुसती मारली नाही, ती रांगत रांगत माझ्या पुढे आली.
रांगत रांगत आली न काय म्हणली मग?
सांगतो
कोच खालनं बाहेर या, मारत नाही तुम्हाला.
असं म्हणली ती.
अरे कुत्र्या, बेहतरान बुळगा आहे तू, बांगड्या भरता.
बरं म्हातारे, भरतो बांगड्या, बोलू बांगड्यावाल्या बाबीला.
अरे कुत्र्या, लाजच नाही, बांगड्या भरतोया.
बर बर, नाही भरत बांगड्या म्हातारे.
आओ उठा की, मला चहा करायचाय.
मग मी काय पातेल्यात बसलोय, बनव जागच्या.
मोरचं बोलू नकोस तू, उठ आणि माझ्यासाठी चहा बनव. मला टीव्हीवर रामदेव बाबांचा योगा करायचाय.
टीव्हीवर बसून करणार आहेस काय?
टीव्हीवर बघून करायचंय, तू चहा बनव.
बर बर, कर जा कर जा. ए म्हातारे जा, माझ्यासाठी पाणी तापत ठेव जा.
हायचा गो, ही बॉस कुठं आलं? आज कामावर गेलेला लपून बसतो.
अरे टोन घ्या, आज ऑफिसला का आला नाहीस? सकाळी 8 वाजल्यापासून वाट बघित बसलोय मी तुझी.
बॉस, ती माझ्या आत्तीच्या नंदेच्या पुरगीच्या जावायची आजी वारलेली, तिच्या बारशाला गेलो होतो.
गप माकडा, सकाळी फोन केला तुझ्या बायकून उचलला, बायको मध्ये स्वयंपाक करीत बसली ती. त्याका लाज वाटू दे, बायकांची कामं करतोयस, परत फोन का केला नाहीस तो?
हा, मी परत फोन केला होता तेव्हा तुमच्या बायकोनं उचलला होता. तेव्हा तुमची बायको म्हटली तुम्ही भांडी घासायला लागलाय. परत 10 मिनिटांनी फोन केला तर बायको म्हटली धुणं धुणार आहे ती.
अरे त्याच्या आईला मला इथं झाल्यावर काय ऑफिसमध्ये सांगू नको, नाही माझ्या इज्जतीचा फालुदा करून ठेवशील.
हा, मग तोंडवर करून माझी माप कशाला काढायची? मी 1 तासानं पण फोन केला होता तुम्हाला, तेव्हा तुमची बायको म्हटली पोराचं ढुंगण धुया लागली ती. परत 10 मिनिटांनी फोन केला तेव्हा तुमची बायको म्हटली पोराची बाळूती धुया लागली ती. असलं धंदो तुमचं.
अरे पोरा बासकी किती तापलास का?
हा, मग बेतात राहायचं बॉसड्या.
हा
हा, बावड्या म्हणते तसं बॉसड्या म्हटलं.
बर बर.
हा,
आईला ही म्हातारीसारखी आत बाहेर का करते?
थांबा बघतो बॉस.
बघ बघ.
ए म्हातारे, का आत बाहेर करते सारखी? एका जागेवर बसवू नाही तुला.
तुझ्या बायकोला ते विचार की.
हा, ए शेवंता बाहेर ये.
काय हो?
ही म्हातारे आत बाहेर का करते सारखी?
ते होय, अहो ते मी टीव्हीवरती रामदेव बाबांचा कार्यक्रम बघत होते ना, मग त्यांनी सांगितलं आज सासू को अंदर लो, सासू को बाहर निकालो, म्हणून मी माझ्या या आजी सासूला आत बाहेर करायला लावलं.
अगं खुळ्या डोसक्याची आहेस काय? आज सासू को बाहेर लो म्हणजे श्वास बाहेर सोडा, आणि आज सासू का अंदर लो म्हणजे श्वास आत घ्यायचा असतो. या नुसती खुळ्या डोसक्याची आहेस तू, सासूला आत बाहेर करायला लावलीस वी.
अहो ते माझं हिंदी थोडं कच्चं आहे ना, त्यामुळे तसं झालं.
हिंदी थोडा कच्चा आहे त्यामुळे तसे झालं. चला आत, नाही तर धोपाट पाडीन बघ तुला. जा म्हातारे तू पण आत.
अरे वा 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 वैभव शेठ, लका वटा गेला का तुझा बायकोवर? लगेच आत गेली भिवून तुला.
मग वटच आहे माझा. आज कशी काय भिली काय माहित.
हा काय म्हटलास?
म्हणजे आजकाल ती मला लय भ्यायला लागली, कारण मी एक जादू केली.
अरे काय जादू केलीस मला बी सांग की, मी करतो म्हणजे माझी बायको मला भिल.
सांगतो.
सांग.
कालच आमच्या घरी एक बाबा आलेला, आंबाट चिंबाट बाबा. त्या बाबानं मला एक मंत्र दिलाय. तो मंत्र म्हटल्यापासून मला माझी बायको भ्यायला लागल्या.
अरे सांग सांग कुठला मंत्र दिलाय सांग की मला.
सांगतो. असं बसायचं, बायकोला उलट धरायचं, फिरवायचं झिंज्या तिच्या, आणि असं झिंज्या धरून कानात मंत्र म्हणायचा, बायको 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 तू आहेस लय सायको, मला भेट जा नाहीतर अटॅक येईल तेरे ऐको और लकवा मारेगा तेरे को. असं म्हण म्हणजे बायको भीत्या बघ तुला.
मला काय पटत नाही ह्यो मंत्र म्हटलं मला बायको बिल.
तुला पटना? ए बॉस द्या, तुला पटना?
नाही पटत मला.
द्या 500 रुपये, तुम्हाला डेमो दाखवतो. आज जातो बायकोला चुपून काढतो.
इधर 500 रुपये आत्ताच्या आत्ता डेमो दाखव मला.
बर बर चालतंय. आता बघा बायकोला चुपतो, बाहेर कसा आवाज येतोय बघा.
दाव मला.
अगं ए बायको ऐक की.
काय काम आहे? आणि मला चहा कधी करून देणार आहे?
अगं देतो करून, हळू बोल जरा, माझा बॉस आलाय बाहेर.
तुझा बॉस आलाय तर मी काय करू?
अगं ऐक की, माझं एक काम कर, तुला 200 रुपये देतो.
अय्या 200 रुपये? काय काम आहे सांग, मी करते.
हा ही घे 200 रुपये, सांगतो ती करायचं. हो ह्यो पट्टा आहे का नाही, या पट्ट्यानं मी भिताडाव मारणार, तू नुसतं अहो नका मारू चुकलं माझं असं करायचं.
हा करते. हा करते करते.
चालतंय, मारू का?
हा मार.
हा ओके.
आओ आओ नका की मारू मला, मी परत नाही असं करणार. आओ मी नाही उलट बोलत.
सुट्टी नाही तुला, सुट्टी नाही, गबस मारणार तुला.
आओ नका की मारू.
आईच्या गावात एक नंबर मंत्र वाटतं यो, खरंच बायकोला चुपली वाटतंय ना.
बॉल परत करशील का असं?
बास कर आता ते, मला 5 मिनिटात चहा करून पाहिजे.
बर बर 2 मिनिटात बाहेर नेतो, बॉसला घालवतो तुला चहा करून देतो. आलोच आलो.
लवकर ये.
मग बॉस कशी वाटली माझी मंत्राची पावर?
एक नंबर पावर आहे. मी आत्ताच घरला जातो, बायको मंत्र म्हणून ट्राय करतो.
बर बर जावा जावा. आईच्या गावात जोरात गंडीलाय बॉसला.
बरं ते नव्हय ब्या, मंत्र माझ्या ध्यानात गेलाय, सांग की डबल.
बर बर सांगतो, सोप्पा आहे बॉस.
सांग.
असं बसायचं आणि बायकोच्या जिंजा धरून फिरवायची बायकोला आणि कानात मंत्र म्हणायचा, बायको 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 तू हाय लय सायको, मला भेट जा नाहीतर अटॅक आएगा तेरे आयको और लकवा मारेगा तेरे को, थरथर कापते बघ नुसती.
तुला नेला मसना जायला तुला इथं तापा मारत बसलायस व्हय? चहा ठेवायला सांगितलं तुला 1 तास झालं.
बॉस कसा आहे माहितीये का, असा मोकळा मंत्र म्हटला का नाही बिन केस धरता असं डाव अंगलट येते.
अरे माकडा, मला गंडी होतीस मी, मार खातोस पडसतोर बायकोचा, आणि मग तो मंत्र म्हटला की बायको भीत्या. ते 500 रुपये माझं.
बर बर ठीक आहे.
300 आहेत आणि 200 कुठं आहेत?
बायको 200 रुपये दे का मग असं?
ए भुसनाळ्या, ते 200 काय मी परत द्यायला घेतले तोय? आणि ए टरबुजा, तू काय थांबलायस इथं? जा घरी, नाहीतर पडस तोर मारीन बघ तुला.
बर बर जातो मी.
तू चला.
बर बर येतो येतो. 300 राही.
तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा. और अय वैभ्या बाबा इकडे की.
काय रे विसल्या?
अरे बाबा 2000 रुपये उसने लागणार होतं देखी.
फक्त 2000? 2000ची एक नोट देऊ का 500 500 4 नोटा देऊ?
हा चालतंय की, 504 नोटा दे सुट्ट तेवढंच.
बर बर चालतंय, तिकडं तोंड कर.
हा काय मागच्या ह्याच्यात देतोस काय?
हो मागच्या खिशात ठेवतो. 1 2 3 4.
आजच्या गावात.
सकाळीच्या मागलं 5000 घेतलेलं ती दे आधी, 2000 मागतो या.
अरे बाबा देतो की, काय देश सोडून जातोय मी.
चल वाटत लाग सकाळीच्या ते छोट्यान जाते मी. चल वसन मागा आला पैसे.
हे बाळा, एवढा पत्ता सांग रे. वैभव ठोंबरे? मला काय माहित नाही हो, पुढे जाऊन विचारा वैभव ठोंबरेचं घर कुठं आहे. कशाला राहतेशा गावात, जाऊन राहा मसनात कुठतरी, आडा घ्या बोड्याचं.
यारा ओ यारा तेरी अदाओ ने मारा.
ए पोरा थांब.
काय मामा?
हे वैभव ठोंबरेचं घर कुठं आहे?
का काय झालं?
पाहुणा आहे मी त्याचा.
कोण लागताय तुम्ही त्याला?
मी त्याच्या बाच्या आत्तीच्या पुरगीच्या मावशीची नात आहे.
हा नातू?
आपलं नातो आहे.
मग एवढा पिकलायस कशानं?
मोरचा बा हाण नको. वैभव ठोंबरेचं घर कुठं आहे सांग. मी त्याकडे 15 दिवस राहायला आलोय.
आईच्या गावात ही बुरटा आमच्या घरात 15 दिवस राहणार. वैभव ठोंबरेला कधी बघितलं का तुम्ही?
बारका असताना बघितलेलं त्याला. सांग लवकर घर कुठं आहे त्याचं.
वारला त्यो.
हा कधी?
बारक्यापणीच वारला त्यो.
बरं घरातली तरी असतील की त्याच्या?
घरातली पण सगळी वारली तिच्या.
बरं नुसतं घर तर दाखव, घर बघून जातो.
घर पण वारलं. काय आपलं घर पडलंय त्याचं आता.
गॅप माकडा, उगाच थापा मार नको. दे इकडे.
आईला कुठनं आले ही पनवती? मी तर पहिल्यांदाच बघितलं याला. एक काम करतो, ह्याचा फोटो काढतो आणि आजीला नेऊन दाखवतो आणि विचारतो कुठला पाहुणा येऊ. ही बायको म्हातारी कुठे गेली?
म्हातारी गेले पंढरीच्या वारीला, 15-20 दिवस तर काय नाही येणार.
आईच्या गावात अवघड झाला आता. बरं ऐक, आपल्या घरला एक पाहुणा येणार आहे राहायला 15 दिवस. आता वाटत गाठ पडला होता, त्याला कस तरी गंडवून मी इकडं आलोया.
अरे देवा, आपण एक काम करूया, घराला कुलूप घालून कुठेतरी जाऊया.
एक नंबर आयडिया सांगितल्यास बघ. चल चल, तो पाहुणा घर उडकत याच्या आधी आपण जाऊया बाहेर. चल कुलूप घे, कुलूप घे, चल. ए बायको ये लवकर, नाही पाहुणा याचा तर वर.
हे आहे बघा वैभव ठोंबरे तुमचा पाहुणा.
हा काय सांगतोस पोरा?
या या पाहुणे.
मगाशी भारी चेष्टा केलीस माझी.
ते आपलं मजेनं बोललं तसं. बरं उद्या या, आम्ही जरा बाहेर निघालोय.
तुम्ही जावा की बाहेर, मी जातो घरात. सर साईडला. हे पोरा बॅगा घेऊन ये माझ्यात.
अहो कसलाय तुमचा पाहुणा, डायरेक्ट आत गेला, झोंडगाळच आहे जरा.
जरा नाही लय झोंडगाळ आहे मी. <laughs> नाही चेष्टा केली. तुम्ही या फिरून, मी थांबतो घरात तोपर्यंत. 7-8 दिवस नाही आलास तर चालते, पाक नाही आलास तर चालते. कटाळा आला बघ. नवी गेला फिरायला.
नाही गेलो. ए बुरट्या इकडे. ए फुकणीच्या, या पाहुण्याला आमच्या घरचा पत्ता सांगायची काय गरज होती?
अरे जरा मदत करावं म्हटलं तुझ्या पाहुण्याची. सगळ्या गावात फिरत होतो, वैभव ठोंबरेचं घर कुठं आहे म्हणून इकडे घेऊन आली.
अरे फुकणीच्या आई, पाहुणा नाही पनवते. आता 15 दिवस डोक्याला ताप माझ्या.
वैभव बाळा, माझ्या पायाची मालिश कर रे.
ए नाही करणार मी, काय नोकर आहे तुझा म्हाताऱ्या?
ए माकडा, आले नाटकी करू नको. तुझ्या आजीनं माझ्या नावाने निम्मी प्रॉपर्टी केली आहे, त्यामुळे माझा अंगठा असल्याशिवाय तुला प्रॉपर्टी मिळणार नाही. मी सांगेल तेवढंच ऐकायचं.
बर बर.
मी दाबू का पाय? माझ्या नावा करायची प्रॉपर्टी.
ए माकडा का बस, माझा पाहुणा आहे, मीच दाबणार याच.
हा
पाय पाय दाबणार, पाय मालिश करणार, पाय द्या.
हा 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 दादा भारी भारी.
ए तू सोड.
भास्कर भास्कर. वैभव तेवढी एक कप कॉफी आण रे.
बर बर आणतो आणतो, 5 मिनिटात आणतो.
अय मला पण आण रे.
गप माकडा, मला पण आण म्हणला.
ए त्याला काय म्हणू नको, त्यानं मला पत्ता दाखवायला मदत केली आणि त्याला एक.
बर बर आणतो आणतो मामा. फुकणीच्याला परत बघून घेतो.
ए शेवंता, 2 कप कॉफी कर.
आओ काय त्या म्हाताऱ्याचा एवढा लाड करताय? माझ्या पप्पांना सांगून त्याला हाकलून लावूया.
डोसकं फिरलंय का तुझं? हाकलून लाव्या म्हटली. त्या पाहुण्याच्या नावावर आपल्या म्हाताऱ्याने निम्मी प्रॉपर्टी केली आहे, त्यामुळे त्या प्रॉपर्टीच्या कागदावर त्याचा अंगठा मिळत नाही तोपर्यंत त्याला काय बोलून चालणार नाही.
असं आहे वय? मग त्याला काय बोलू नका.
हा तू कॉपी कर लवकर, आवर.
अरे तू हातानं पाय दाबतोस का पायानं तुझा हात दाबून घेतोयस?
पाहुणे ही घ्या कॉपी, डोसा आपलं प्या प्या.
बरं वैभ्या, चल मला जरा चौकातनं फिरवून आण.
हा बर बर चालतंय, गाडी बाहेर काढतो.
गाडी नाही.
मग कसं?
चल बाहेर सांगतो.
चला बसा.
चल जाऊ दे जोरात, चौथा टाक चौथा.
आईच्या गावात कस काय पडलो आपण? बर बर बसा डबल मारावडी. आईच्या गावात कस काय पडलो काय कळण झालंय. वारा आलं काय? बसा आता सवना बसा. आईला काय होतंय काय कळना. अरे सकाळच्या तूच पाडतशी. चल वाटला, चल घरला.
गेलं पाक.
त्यानं पाडलं पाहुणे. चला उठा उठा, घ्या मला उचल, आपलं मी घेतो उचलून.
काय
बसा, मागा येऊ नको सकाळच्या तू.
असं फिरायला लय आवडतं मला,
पण माझं कंपार्ट मोडलं तर वर.
उतर खाली उतर. ए पोरा, तू उचलून घे मला, सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करतो.
घेतो की. ए सोड सकाळच्या, माझा पाहुणा आहे, मी घेणार उचलून. मामा माझ्या नावावर करायची प्रॉपर्टी बरं का. बसा बसा.
घे उचलून.
हा
चल चल चल.
सकाळच्या माझं टाकतीशी मागणं. नाही नाही नाही, घे घे.
काय चार मला.
बर बर चालतं चालतं. मसालागत खातंय म्हातार.
काय म्हणला?
काय नाही काय नाही काय नाही, खावा खावा.
10 दिवसानंतर.
हे चार लवकर पापड्या
खा. हे जंगलात चुकलेलं जनावर आहे. खा खा मर.
सरळ कर सरळ कर.
हा करतो करतो.
हा व्यवस्थित. तोंडात आली तैस.
मामा सगळं खरं, पण वस्तार नाही की.
मग काय आहे तुझ्याकडे?
ही तलवार आहे बघा, तलवार.
बर कर दे ना.
हा डोळं बंद करा. अरे कोण आहे इकडं?
फुकणीच्या गाल कापलास माझा.
सॉरी सॉरी मामा, आता या रक्ताच नाम वाढा एक जातो.
थांब तुझ्या तर आता.
नमस्कार तात्या.
नमस्कार. अरे वैभ्या, टेन्शन मध्ये दिसतोयस.
अहो तात्या काय सांगू तुम्हाला, 10-12 दिवस झाला आमच्यात एक पाहुणा राहायला आलाय, नुसता वैताग आलाय बघा. त्याला खाया घालून घालून 50,000 कर्ज झालंय माझ्यावर.
मग हाकलून दे की त्याला.
हाकलून लावला असता, पण आमच्या म्हातारीनं निम्मी प्रॉपर्टी त्या पाहुण्याच्या नावावर केल्या आणि प्रॉपर्टीचे कागदपत्र आहे ते म्हातारीकडे. त्या प्रॉपर्टीच्या कागदावर त्या म्हाताऱ्याचा अंगठा घेतल्याशिवाय प्रॉपर्टी नावावर करता येत नाही. मग कसं हाकलायच त्याला?
मग एक काम कर, एका कोऱ्या पानावर नाही त्याचा अंगठा उठवून घे, मग तुझ्या नावावर होत्या तुझी प्रॉपर्टी.
होय काय?
होय.
चालतंय, आजच करतो तो कार्यक्रम. Thank you बरं का, thank you.
बर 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 बर.
येतो. आईला बरं झालं झोपलंय म्हातारं, झोपलंय तर या कागदावर अंगठा घेतो.
हौसा कुठं होतीस एवढ्या दिवस? एक मुका दिखी.
नाही नाही,
ए नाही बी काय बघ, चावीनच बघ तुला. हौसा काय तुझं डोळं, काय तुझं गाल, काय तुझी दाढी, ओके मध्ये आहे एकदम सगळं. दाढी ए काय करतो तिथं?
ते अंगठा घ्यायला आलं तुमचं, म्हणजे अंगठ्यावर माशी बसलेली ती मारायला आलो होतो.
हा बाहेर माशी मारायला चल बरं इकडे जरा डोकं दाब माझं, दुखतंय लय.
बर बर दाबतो की.
ए हळू हळू.
हा
हा हा अरे अरे हळू.
हा
हा ह्या अरे हळू हळू म्हटल्या.
बर बर हळूहळू.
हा काय रे?
काय नाही काय नाही. 15 दिवसानंतर. माझा शोनूला शोनूला, माझा छकुला छकुला, बाळ राजा मला उद्या अंगठा देणार हाय, माझा शोनूला शोनूला. हा
बर झालं का तुझं लाडी गिडी लावून?
बर बर झालं झालं. मामा प्रॉपर्टी का नाव करताय माझ्या?
आत्ता नाही, पुढच्या सुट्टीत तुझ्याकडे राहा येणार आहे तेव्हा करतो नाव तुझ्या.
बर बर चालतंय, आणतो की.
जा सरबत करून आण मला,
बर कवा जाणार आहे तुम्ही?
उद्या सकाळी जाणार आहे. जा सरबत करून आण.
बर बर आणतो आणतो. म्हातार ए शेवंत ऐक की, म्हाताऱ्यासाठी एक पेला सरबत कर.
काय सारखी कटकट आहे, पोहे कर, सरबत कर, कॉफी कर.
अगे कर आता, त्या म्हाताऱ्याकडे अंगठा घ्यायचा आहे म्हणून सगळं करायला लागतंय. माझं तर डोसकं चालायचं बंद झालंय बघ ती सेवा सेवा करून.
माझ्याकडे नाही काय आयडिया आहे.
काय? हा एक नंबर आयडिया आहे, आजच करूया रातच्याला.
ए भूत बाबा, मारू नको मला.
मारत नाही, पण या कोऱ्या कागदावर तुझा अंगठा उठेव.
हा, उठवतो उठवतो.
लवकर उठेव, नाहीतर खाईन तुला चावून चावून.
ठीक आहे, उठवलाय.
हा ओके, जा झोप जा आता. चल. जोरात गंडीवला म्हातारला अंगठा झाला. आता बायकोला जाऊन सांगतो. ए शेवंत, ही बघ, दिला त्या पाहुण्यानं अंगठा. रात्री मी त्याच्याकडनं भ्या दाखवून घेतला.
अय्या खरंच?
होय.
हा बरं का की बाहेर चला, इथं रेंज येत नाही. मला तुम्हाला साड्यांचे फोटो दाखवायचे.
बर बर, चल चल बाहेर.
अहो मला या कलरची साडी घ्यायची बरं का.
बर बर, घेऊया घेऊया, 10-12 घेऊया.
बर पोरा, जातो मी माझ्या घरला.
अहो रावा की पाहुणा अजून महिनाभर, लगेच कुठे निघालाय?
नको नको, रात्री माझं धोतार पिवळं झालं भूत बघून. जातो मी माझ्या घरला बाबा.
बर बर, जावा जावा. गेली पण होती एकदाची. ए बायको, म्हातारी आली वाटतं. ये ये म्हातारे. अगं म्हातारे, आता पाहुणा गेला की आपला, बोलली नाहीस त्याच्या बरोबर.
कोण पाहुणा?
अगं तेव्हाच की म्हातारा टोपीवाला तुझ्या पुढनं गेला, ज्याच्या नावावर तू निम्मी प्रॉपर्टी केली आहेस.
कुत्रे, मी नाही कोणा नाव प्रॉपर्टी केलेली, तो नाही आपला पाहुणा.
आपला पाहुणा नव्हता, मग कोण होता?
मी सांगतो कोण होता तो. आईच्या गावात रुपयाला 1 किलो मटण.
हे पोरा, एवढा पत्ता सांग रे, मला वाचायला येत नाही.
नाव काय तुमच्या पाहुण्याचं?
अरे नाव नाही माहित मला, ते चिठ्ठी काय लिहिली ती वाचून सांग.
आईच्या गावात विशाल धनंजय माने म्हणजे आमच्या घरचा पाहुणा वाटतो. बरं मामा, पाहुण्याकडे काय काम आहे तुमचं?
काय नाही, आमचा लांबचा पाहुणा येतो, त्या डावली 15 दिवस राहायला, मस्त एन्जॉय करायचा.
बर बर. हो ती बघा शक्तिमान ढाकात डान्स करतोय.
शक्तिमान दिवसा.
वैभ्याच्या घरचा पत्ता लिहितो, मग त्या घरला जाते पाहुणा. मामा, हे काय करा, पुढे चौकात जाऊन विचारा, कोण पण सांगते पत्ता.
बर बर.
हा <laughs> माझा पाहुणा होता तो.
विश्ल्या, तुझ्या तर आता सकाळीच्या माझं नुकसान केलं शेवटा तुझा पाहुणा माझ्या ठेवला. सकाळच्या थांब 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 सकाळच्या.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.